पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यामध्ये बायकोवरती चारित्र्याचा संशय घेत पतीनं तिचा गळा आवळत तिची हत्या केल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. नराधम पतीनं पहिल्यांदा पत्नीला संपवलं आणि नंतर पत्नीचा मृतदेह नाशिक जिल्ह्यातील नांदगाव येथील एका घाटामध्ये सुमारे दीडशे फूट खोल दरीमध्ये फेकला. त्यानंतर बायको हरवल्याची तक्रार पोलीस ठाण्यात दिली. मात्र तब्बल तीन महिन्यानंतर पोलिसांनी या मृत्यूचं गूढ उकललं आहे. बायकोच्या चारित्र्यावर संशय घेत पतीनं तिचा गळा आवळत तिची हत्या केली. त्यानंतर तिचा मृतदेह इंदापूरपासून जवळपास तीनशे किलोमीटर अंतरावर असणाऱ्या नाशिक जिल्ह्यातील नांदगाव येथील घाटात सुमारे दीडशे फूट खोल फेकत बायको हरवल्याची तक्रार या नराधम पतीनं इंदापूर पोलिसात दिली. मात्र तब्बल तीन महिन्यानंतर पोलिसांनी या मृत्यूचं गूढ उकललंय. इंदापूर तालुक्यातील चितळकर वाडी येथील प्रियंका शिवाजी चितळकर हिचा दोन हजार तेरा साली इंदापूर तालुक्यातील कळाशी येथे ज्योतिराम करे याच्याशी विवाह झाला होता. त्यानंतर त्यांना दोन मुलं देखील होती. दरम्यान मागील काही महिन्यांपासून ज्योतिराम करे याचा पत्नी प्रियंकाच्या चारित्र्यावर संशय होता. यामधून दोघांमध्ये वारंवार वाद होत होते. त्यानंतर एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ज्योतिराम करे याने इंदापूर पोलिसात आपली बायको हरवण्याची तक्रार दाखल केली होती. प्रियंका करे हरवल्याची तक्रार दाखल झाल्यानंतर इंदापूर पोलिसांनी तपास सुरू केला. मात्र ही महिला हरवली नसून तिचा खून झाला असावा असा संशय इंदापूर पोलिसांना वाढला आणि पोलिसांनी त्या दृष्टीने आपला तपास सुरू केला. ज्योतिराम करे हा सातत्यानं पोलिसांना खोटी माहिती देण्याचा प्रयत्न करत होता. शेवटी पोलीस त्याला घेऊन नाशिकच्या नांदगाव परिसरातील डोंगर घाटात पोहोचले आणि तब्बल दीडशे फूट खोल दरीमध्ये फेकलेल्या कुजलेल्या अवस्थेतील प्रियंका यांचा सांगाडा पोलिसांनी बाहेर काढला. ज्योतिराम करे हा साखर कारखान्याला ऊस पुरवठा कामी ट्रॅक्टर चालवतो, त्यामुळे त्याला या परिसराची चांगली माहिती होती. आपल्या आणखीन एका मित्राच्या साह्यानं त्यानं नांदगावच्या डोंगरदरीत प्रियंकाचा मृतदेह फेकला. प्रियंकाचा शोध लावणं हे इंदापूर पोलिसांसमोर एक आव्हान होतं. मात्र तीन महिन्यानंतर पोलिसांनी प्रियंका हरवली नाही तर तिची हत्या झाली आहे याचा तपास लावला आणि थेट प्रियंकाचा सांगाडाच पोलिसांच्या हाती लागला. या प्रकरणी इंदापूर पोलिसांनी ज्योतिराम करे आणि दत्तात्रय गोलांडे या दोघांना बेड्या ठोकल्या आहेत.